वरुड येथे संत सावता माळी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. वरुड, जिल्हा अमरावती येथे दोन दिवसीय पहिले भारतीय श्री संत सावता माळी मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. पहिल्या दिवशी सकाळी संमेलन अध्यक्ष डॉक्टर मधुसूदन घाणेकर, श्री हरिभक्त परायण प्राध्यापक रामकृष्ण दादा पाटील दादा महाराज पाटील पुणे, संमेलनाचे मुख्य आयोजन युवा कीर्तनकार लेखक कवी श्री हरिभक्त परायण डॉक्टर शंतनू रसे महाराज व अनेक नामवंत साहित्यिक, स्थानिक लोकप्रतिनिधी यासह मान्यवरांच्या उपस्थितीत सकाळी ग्रंथदिंडी काढून संमेलनाची सुरुवात झाली. ग्रामगीतेतील तत्वज्ञान व आधुनिक ग्रामांची अवस्था या विषयावर परिसंवादात सहभागी वक्ते यांनी आपले विचार मांडले. दुसऱ्या दिवशी श्री हरिभक्तपरायण डॉक्टर श्री शंतनू रसे महाराज यांनी प्रमुख पाहुणे यांचा परिचय व स्वागत केलं. पहिल्या सत्रात प्रसिद्ध प्रवचन कीर्तनकार लेखक श्री हरिभक्तपरायण प्राध्यापक डॉक्टर रामकृष्ण दादा महाराज पाटील, डॉक्टर शिवाजी शिंदे, सहाय्यक कुलसचिव, अहिल्यादेवी विद्यापीठ सोलापूर, लीलाधर बेलसरे, डॉ सौ शीला चिवरकर, अरुण घोडेराव, निळकंठ यावलकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे चित्तानंद फाळके यांनी एकपात्री प्रयोग सादर केले. संमेलनाध्यक्ष डॉक्टर मधुसूदन घाणेकर यांनी उपस्थित साहित्यिकांना आपल्या विनोदी शैलीत विविध प्रकारचे दाखले देत मार्गदर्शन केलं. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. दुपारच्या सत्रात कवी संमेलन संपन्न झालं. यात कवी सरकार इंगळी, सौ शैलजा परमणे, वंदना भंडारे, जयदीप जाधव कोल्हापूर, तानाजी धरणे रायगड, गीताश्री, अनुपमा मंडलिक नाईक, दीपाली बोहरपी, वनमाला बोहरुपी, डॉक्टर सुशील सातपुते, सौ अर्पिता शिंदे, छाया राऊत, डॉक्टर विजय शिंदे, सौ शैलजा गोरडे, रेखा देशमुख, सुभाष उमरकर, साहित्य सेवा साहित्य सेवाचे संपादक नितीन गायके, छत्रपती संभाजीनगर, यमुनाताई राठोड, गजानन पोटे, प्रतिभा मावलकर, भारती पोटे व अनेक महाराष्ट्रातील कवींनी आपल्या कविता सादर केल्या. सूत्रसंचालन उज्ज्वला गुळांदे रसे यांनी केलं. कार्यक्रमासाठी डॉक्टर शंतनू रसे महातज, जयकुमार चर्चन, वैभवदादा निमकर, शैलजा गोरडे, प्राध्यापक उमेश निस्वादे, संत सावता विश्वस्त देवस्थान व P R group publication Warud यांनी परिश्रम घेतले. विशाल क्रांती वृत्तसेवा.